अंदाजे वीस ते पंचवीस वर्षापूर्वीची ही गोष्ट आहे केज मतदारसंघात प्रस्थापित विरुद्ध विस्थापित अशा प्रकारचे राजकारण सुरू होते त्यावेळच्या आमदार डॉक्टर विमलताई मुंदडा यांनी मराठा समाजातील तीन तरुणांना संधी दिली त्यापैकी एक म्हणजे प्रदीप ढुमरे त्यावेळी कोणालाही वाटले नव्हते प्रदीप ठोंबरे आपल्या गुत्तेदारीच्या क्षेत्रात एवढी प्रगती करू शकतील गुत्तेदारी करताना प्रदीप ठोंबरे यांनी कधीही कामाच्या दर्जाबद्दल तडजोड केली नाही त्या, त्यामुळे प्रशासकीय अधिकारी ठोंबरेंना पहिल्यापासून प्रथम प्राधान्य देतात या प्रगतीमध्ये लातूरचे त्यांचे मामा माजी मुख्यमंत्री स्वर्गीय विलासराव देशमुख यांचे ते विश्वासू सहकारी होते त्यामुळे प्रदीप ठोंबरेंना आपल्या गुणवत्तेच्या क्षेत्रात भरारी घेण्याची चांगली संधी मिळाली या संधीचे सोने प्रदीप ठोंबरेंनी केले असेच म्हणावे लागेल रजिस्टर गुत्तेदाराची ओळख जाऊन यश कन्स्ट्रक्शन कंपनी स्थापन झाली गुणवत्ता असेल तर आर्थिक क्रांती कशी होऊ शकते याचे मूर्तिपंत उदाहरण म्हणजे प्रदीप ठोंबरे ते आंबेजोगाईकर असल्याने प्रदीप ठोमरेंनी राज्याच्या दुर्गम भागापासून अनेक मतदारसंघाचे आमदार ठोंबरेंना आपल्या मतदारसंघातील कामे करावी आम्ही आपली मदत करायला तयार आहोत ही ओळख प्रदीप ठोंबरेने नुसती बनवली नाही कामेही केली आज आंबेजोगाई तालुक्यातील दगडोडी गावच्या शिवारात जिथे कुसळ उगवत नव्हते तो भाग आज हिरवागार घर उन्हाळ्यात सुद्धा दिसतो हे सर्व प्रत्यक्षात कृतीमध्ये उतरणारे प्रदीप ठोंबरे यस कन्स्ट्रक्शनचे मालक आहेत यांना आज वाढदिवसानिमित्त आमच्या हार्दिक शुभेच्छा खरी परिस्थिती पण आपण बघितली की आमच्या जिल्ह्यामध्ये किंवा आता जे काही वातावरण झालंय तीन महिने झालं हे प्रकरण एक तर शांत आणि आता हे जुने व्हिडिओ काढून जर असेल कारवाई ती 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 करा तिथे पण परिस्थिती मी काल पुण्यामध्ये काही तिथं मुलांना तिथं बोललो तर ते शिकणाऱ्या मुलांना ह्या तुम्ही जे काही दाखवतात त्यांच्यामुळे ते ते त्यांना रेंटने किंवा राहायला सुद्धा तिथं खोली भेटत नाही विडता असल्यामुळे तेव्हा आपण त्याची ते वस्तुस्थिती बघून घ्या व्हिडिओवरती जे काही तुम्ही नाव सांगता मारहाणीत होते का वाचवायला होते किंवा मारहाणीत असले तरी संबंधित जो कोणी व्यक्ती त्या शोरूम मध्ये आहेत त्याच्यासोबत जी घटना घडली त्यांनी ते गुन्हा नोंद केला पाहिजे माझी भूमिका स्पष्ट आहे एक तर ते माझे माणसं नाहीयेत महाराज आणि त्याच्यामध्ये संबंधित जी घटना ज्यांच्यासोबतच्या माणसांसोबत जी झाली त्यांनी जर अर्ज दिला तर काय कारवाई झाली आहे का तुम्हाला अडकवण्याचा प्रयत्न केला सुरेश दसांच्या कार्यकर्त्याचा एक व्हिडिओ आला आता तुमच्या कार्यकर्त्याचा व्हिडिओ येतोय जाणीवपूर्वक कोणी फसवत आहे का मुद्दाम कोणी टार्गेट करताय का आता हे सगळं आपलं मीडिया आहेत आपल्याला सगळं ह्या म्हणजे अनेक आपल्याला सगळ्या मुंडे यांच्यावर नाही नाही माझं माझं नाही आणि जरी व्यक्तींनी सांगितलं की ह्यांनी जर माझा माणूस असेल कारवाई झाली पाहिजे धनंजय सांगितलं होतं या विषयावरती ती वाईट मी बघितली नाही म्हणून ह्याच्यावरती मी खेळून पण अंजली सामनिया वारंवार धनंजय मुंडे यांच्याबद्दल जे काही आरोप करत आहेत मुख्यमंत्र्यांच्या पुढे भेट घेतलेली आहे पण तसे पुरावे सापडत नाहीये त्यांच्या विरोधातले असं त्यांना सांगण्यात सांगण्यात येते सीआयडी कडून असे पुरावे सापडत नाहीयेत आणि सातपुडा बंगल्यावरती बैठक झाली ते सुद्धा काही पुरावे सापडले नाही असं बोललं जाते तुमची यावरची भूमिका नेमकी काय आहे बघा माझी भूमिका या प्रकरणामध्ये स्पष्टच होती मी सुरुवातीपासून बोलतोय जर त्यावेळेसचे एसपी डीवायसपी आणि पोलीस प्रशासन स्टेशन मधले जे कोणी आहेत कॉन्स्टेबल त्यांचे जर सीडीआर तपासले तर आपल्या पूर्णपणे लक्षात येऊन रणेश धन यांचा जो कार्यकर्ता आहे काय प्रतिस्थिती येतात त्याची त्या पैशांसंदर्भात त्यांचं म्हणणं असं आहे की तो एखादा हे आहे ठेकेदार आहे त्यांचे ते पैसे आहेत काय परिस्थिती पण नाही मला मूळ त्यांचं माहित नाही त्या संदर्भात मला वाटतं तुम्ही धरसन्नाला हा प्रश्न विचारा तुम्ही जे आरोप केले आता धनंजय मुंडे म्हणतात की आईवर जर खोटे आरोप केले तर मग मी शांत बसणार नाही मी बघितलं नाही धनंजय मुंडे यांच्या आईचं नाव घेतलं आणि त्यामुळे आता धनंजय मुंडे उद्विग्न झाले ते म्हणतात की कुटुंबाला या संपूर्ण प्रकरणामध्ये खेचू नका लस यांच्याकडनं त्यांच्या आईचा धनंजय मुंडे यांच्या आईचा उल्लेख झाल्यामुळे हा पुन्हा एक नवीन विषय निर्माण झालाय पण असं कुटुंबाला घेऊन गरजे मी हे बघितल्यानंतर आपल्या समोर आला होता अजितदादानी या एक चौकशी समिती मागच्या डीपीडीसी मध्ये या संदर्भात लावली आहे आणि लवकरात लवकर त्या चौकशी समितीचे अहवाल हे सपोर्ट आपल्या समोर येतील